नंदुरबार शहरात सध्या घाणीचं साम्राज्य पसरलंय. पालिकेनं गटारी साफ न केल्यामुळे गटारीचं पाणी नागरिकांच्या घरात शिरतंय. त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्तापही सहन करावा लागतोय. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आयोजित जिल्हा बैठकीत जोरदार राडा झाला. यात काँग्रेस जिल्हाध्यक्षांसह विधानसभेचे पराभूत उमेदवारांच्या समर्थकांमध्ये शाब्दिक वाद झाला. दोघांचे कार्यकर्ते एकमेकांवरती धावून गेल्याचा प्रकारही पाहायला मिळाला. काँग्रेसचे महाराष्ट्र सहप्रभारी सचिव बी एम संदीप यांच्यासमोरच हा संपूर्ण राडा झालाय. सांगलीच्या इस्लामपुरातील उरुण गावात एका महिलेच्या दारामध्ये करणी आणि जादूटोण्याचं साहित्य आढळून आलंय. दारात बकऱ्याचं मुंडकं आणि चार पाय अडकवले होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी वेळेत हस्तक्षेप करून कुटुंबियांचं आणि नागरिकांचं प्रबोधन केलं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन मीच केला होता अशी कबुली प्रशांत कोरटकरनं दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस कोठडीत असणारा प्रशांत कोरटकर पोलिसांकडे पोपटासारखा बोलायला लागला. अटक टाळण्यासाठी हैदराबाद मार्गे चेन्नईला जाण्याच्या तयारीत असल्याचंही कोरटकरनं पोलिसांना सांगितलं. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंदिर समितीनं उपाययोजना केल्या आहेत. परिसरातील रस्त्यांवरती सावलीसाठी मंडप उभारण्यात आलाय. गणेश मंदिर ते पश्चिम द्वार, संत नामदेव पायरी ते महाद्वार आणि व्ही I P gate या प्रमुख रस्त्यांवरती मंडप उभारण्यात आलाय.